कवितेचं शीर्षक आहे मुठ्यावरची प्रेमकविता. हंगामा आधीच पाऊस आला, हंगामा आधीच पाऊस आला, चविष्ट मुठे खाऊ चला. भरलेले फांगडे, पेंदा आणि चवदार पीठ, भरलेले फांगडे, पेंदा आणि चवदार पीठ, इटुकल्या पिटुकल्या मुठ्याच्या पाठीवर काळा तीट. मच्छी मटण मशरूम पनीर खाऊन आलाय वीट, मुठ्या म्हणतो बिळाबाहेर आलोय आता मला पकड नीट. मुठ्याचा रस्सा म्हणजे जीव की प्राण, मुठ्याचा रस्सा म्हणजे जीव की प्राण, कितीही भुरके मारा तरी भागत नाही तहान. दिसायला बारीक पण चवीला भारी, दिसायला बारीक पण चवीला भारी, शंभर रुपयात मिळतात डझनावरी. दरवर्षी मुठ्या शेठचा वाढतोय भाव, दरवर्षी मुठ्या शेठचा वाढतोय भाव, बाजारात आला की तुटून पडतोय गाव. कुणीच करू शकणार नाही मुठ्याची बरोबरी, कुणीच करू शकणार नाही मुठ्याची बरोबरी, कारण मुठ्या आहे जगात भारी.